जय शिवराय मित्रांनो, मी विनय म्हात्रे स्वागत करतो तुमचं मिस्टर म्हात्रे ब्लॉग्स या युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आता आपण आहोत उत्तरकाशीमध्ये आणि उत्तरकाशीमधून आपण जवळजवळ 100 किलोमीटर जाणार आहोत गंगोत्रीला. आणि काल आपण यमुनोत्री ते gangotri जवळजवळ 260 किलोमीटर आहे. ते 260 किलोमीटर आपण कव्हर नाही केले, कारण की इथे उत्तरकाशीला थांबलेत, कारण की मध्ये हॉटेल्स नाही आहेत. 100 किलोमीटरचा डिस्टन्स आहे, त्याच्यामध्ये हॉटेल्स नाही आहेत, म्हणून आपण इकडे स्टे करून गंगोत्रीचं दर्शन करणार आहोत. आणि हा एकच रूट आहे, परत आपण gangotri दर्शन करून परत इकडेच येणार आहोत आणि इकडे एक स्टे करून उद्या सकाळी केदारनाथला जाणार आहोत. आता एकच रूट असल्यामुळे परत आपल्याला इकडेच यायला लागेल. आता आम्ही जिथे ज्या हॉटेलमध्ये थांबलेत ना, त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल नीलकंठ पॅलेस. तर इकडनं आहे gangotri 98 किलोमीटर आणि केदारनाथ आहे 261 किलोमीटर. तुम्हाला आता एकदा मॅप दाखवतो, मॅपद्वारे समजेल. आता आपण आहोत इकडे उत्तरकाशीमध्ये. उत्तरकाशीमधून आपण इकडनं जाणार आहोत गंगोत्रीमध्ये आणि ह्याच रूटने परत रिटर्न येऊन जाणार आहोत ह्या रूटने असं केदारनाथ. म्हणजे परत आपला gangotri करून उत्तरकाशीला जायचं आहे. तर मित्रांनो, उत्तरकाशीमधून gangotri आणि गंगोत्रीमधून केदारनाथला रूट नसल्यामुळे आपण परत गंगोत्रीमधून इकडे उत्तरकाशीला येणार आहोत. आणि उत्तरकाशीला आजचा आपला स्टे असेल, जिथे आपण ह्या हॉटेलमध्ये थांबलो, हॉटेल नीलकंठ पॅलेस, तिकडेच आपण उत्तरकाशीमध्ये परत इकडेच येणार आहोत. आणि उद्या सकाळी सकाळी उठून पहाटे हा केदारनाथसाठी आपण ट्रॅव्हल करणार आहोत. आणि केदारनाथ जवळजवळ इकडनं 261 किलोमीटर आहे, म्हणजे उद्याचा पूर्ण दिवस आपला ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार आहे.
उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यातील हिमालय पर्वतरांगेत 3100 मीटर उंचीवर असलेले gangotri धाम हिंदूंच्या हृदयात एक विशेष स्थान आहे. उत्तराखंडमधील छोट्या चारधाम यात्रेच्या चार पवित्र आणि महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी हे एक आहे. सर्व नैसर्गिक सौंदर्य आणि कृपेत जे पर्वत आणि त्या ठिकाणची उंची आहे, गंगोत्रीला सर्वात पवित्र स्थानांपैकी एक बनवते ते म्हणजे गंगा नदीशी गंगाजवळचा संबंध.
तर मित्रांनो, इथे आम्ही थांबलेलो आहोत आणि गंगोत्री धामसाठी रजिस्ट्रेशन जे आहे ते आता इथे चेक होत आहे आणि व्हेरीफाय करून नंतर मग आम्ही पुढे जाणार. ट्रिप कार्डवर पण ऑलरेडी सर्व डिटेल्स आहे आणि ट्रिप कार्डवरून म्हणजे ट्रिप कार्डसुद्धा आपण इथे यूज करू शकतो ॲज अ रजिस्ट्रेशन. गंगा माँ हिंदूची अत्यंत पूज्य देवता. gangotri शहरापासून 18 किलोमीटर अंतरावर असलेल्या गौमुख येथील gangotri हिमनदीपासून उगम पावते. राजा भागीरथीच्या पूर्वजांचे पाप धुण्यासाठी देवी गंगा पृथ्वीवर आली असे म्हणतात. पौराणिक कथांच्या पटापासून ते आजपर्यंत गंगा नदी मानवजातीसाठी नेहमीच पवित्रतेचा स्रोत आहे. धार्मिक सहलीसाठी गंगोत्रीला येणे हे केवळ धार्मिक कर्तव्यच नाही तर आध्यात्मिक आव्हानही आहे. तर मित्रांनो, आम्ही gangotri इथे पोहोचलेलो आहोत. जवळजवळ आपण 6 वाजता तिकडनं निघालेले आणि 11 वाजता पोहोचले, म्हणजे जवळजवळ आपल्याला 100 किलोमीटर यायला 5 तास लागले. आणि ह्या ज्या अशा दिसत आहेत ह्या अशा पार्किंग आहे आणि गंगोत्रीला ट्रॅक नाही आहे, कुठलाच ट्रॅक नाही, फक्त नॉर्मल असं रोडने आपल्याला चालत जायचं आहे, ट्रॅक कुठलाच नाही. आणि हा आजूबाजूचा परिसर बघा, हे इथे पार्किंग आहे फोर व्हीलरसाठी आणि ज्या मोठ्या बसेस आहेत त्या इथे अशा पार्क होत आहेत. तर मित्रांनो, gangotri इथे टेम्परेचर आहे 13 डिग्री टेम्परेचर आहे, पण थंडी लागत नाही, ऊन खूप आहे. आणि आता आम्ही जातोय दर्शन करायला. सर्वजण आहेत, सर्वजण रेडी आहेत. आणि ज्यांना असं चालायचा वगैरे त्रास होत असेल त्या असं व्हीलचेअरवर येत आहेत. आजूबाजूचा परिसर एकदम मस्त आहे, वातावरण सुद्धा इकडे चांगलं आहे. तर चार धामपैकी एक gangotri धाम, तिथे आपण आज आलेलो आहोत. फर्स्ट धाम आपण केलं ते यमुनोत्री आणि दुसरं धाम ते gangotri, इथे आता आपण आलेलो आहोत. तर हा पहिला गेट आपल्याला इथे लागलेला आहे.
गर्दी खूप आहे इथे. आता बघूया आपलं दर्शन कसं होतंय. गर्दी तर आहे. आता इथे जे आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे तिथे इकडनं टोकन घ्यायला लागेल, तेव्हा आपण मध्ये एंट्री करणार. म्हणजे फ्री टोकन असेल दर्शनासाठी. ते कॅन आहेत प्लास्टिकचे, ह्या कॅनमध्ये ना इकडनं सर्व जे भाविक आहेत ते गंगाजल भरून इकडनं आपल्या घरी येऊन जातात. आणि प्रत्येक शॉपमध्ये असे तुम्हाला हे प्लास्टिकचे कॅन दिसतील. हे बघा. तर इथे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कुठलंच होत नाही आहे, म्हणजे गुगल पे, फोनपे वगैरे इथे जास्त यूज नाही होत. तर आपल्याजवळ ना जास्तीत जास्त कॅश ठेवण्याचा प्रयत्न करा. इथे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन तर नाहीच आहे. आम्ही तर इतके फिरलो, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कुठेच नव्हतं. तर मित्रांनो, हा इथे एक चप्पल स्टँड आहे. पुढे मला तर वाटतं चप्पल स्टँड नाही आहे, इथे सर्वजण चप्पल ठेवून पुढे जातात. हो निघलात तुम्ही? हा? आम्ही 1 तारखेला ट्रेन होती, 2 तारखेला पोहोचलो, 3 तारखेला निघालो. तर मित्रांनो, दर्शनासाठी खूप मोठी लाईन आहे. आणि इकडे जर का तुम्हाला VIP दर्शन घ्यायचं असेल तर 400 रुपये बोलतात, त्यांच्यासोबत पण कमी जास्त होऊ शकते. आता इकडे जर का आपण आम्हाला भेटेल 250 भेटेल जर का VIP दर्शन. मित्रांनो, हे बघा मंदिर, हे समोर दिसतंय ते गंगोत्री धाम मंदिर आणि हा आजूबाजूचा परिसर. इथे लाईन तिकडनं लागलेली आहे आणि आपण आता इकडे ह्या दुसऱ्या लाईन मध्ये उभे आहे. खूप गर्दी आहे इथे, लाईन खूप मोठी आहे.
गंगा नदीच्या जन्मामागील पौराणिक कथा. एका पौराणिक कथेत असे म्हटले आहे की गंगा ही एक चैतन्यशील सुंदर स्त्री होती, जिचा जन्म भगवान ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून झाला होता.
तिच्या जन्माची दोन नोंद आहेत. एक अशी घोषणा करतो की भगवान विष्णूने वामनच्या रूपात पुनर्जन्म घेऊन ब्रह्मदेवाने भगवान विष्णूचे पाय धुत असताना हे पाणी आपल्या कमंडलूमध्ये गोळा केले होते. दुसरी आख्यायिका सांगते की गंगा मानवाच्या रूपात पृथ्वीवर आली आणि महाभारतातील पांडवांच्या पूर्वज राजा शंतनूशी विवाह केला. तिने नदीत फेकून दिलेले 7 मुलगे तिला मिळाले असे मानले जाते आणि त्यामागील कारणे अस्पष्ट आहेत. राजा शंतनूच्या हस्तक्षेपामुळे तिचे आठवे अपत्य भीष्म वाचले. गंगा त्याला सोडून गेली. भीष्म हा एक आहे ज्याने नंतर संपूर्ण महाभारतात अत्यंत निर्णायक भूमिका बजावली.
तर मित्रांनो, गंगोत्री धामचं दर्शन आपलं व्यवस्थितरित्या पूर्ण झालेले आहे. आजची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर उद्या आपण जाणार आहोत केदारनाथसाठी. आता आपण जाणार आहोत उत्तरकाशी, इथे आपण स्टे करणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ तुम्हाला ट्रॅव्हलिंग ब्लॉग येणार आहे उद्यासाठी. तर आजचा व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.